सोन्याच्या दुकानात कामास असणाऱ्या नोकराने दागिन्यांवरच डल्ला मारून पलायन केलं. ही घटना शुक्रवार दिनांक पंधरा रोजी दुपारी दीडच्या सुमारास घडली. याबाबत रमेश नागनाथ पोद्दार वय राहणार पटवर्धन संकुल हरभट रस्ता SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी संशयित शफीकुल खान राहणार वर्धमान जिल्हा पश्चिम बंगाल याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेची अधिक माहिती अशी: फिर्यादी रमेश पोद्दार यांचे हरभट रस्त्यावर गोल्डस्मिथ दुकान आहे. त्यांच्या दुकानात मागील काही महिन्यांपासून संशयित शफीकुल खान हा कामास आहे. शुक्रवारी दुपारच्या सुमारास शफीकुल याने दुकानातील लॉकरमध्ये ठेवलेले दोन लाख रुपये किमतीचे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लंपास करून पोबारा केला आणि ही बाब निदर्शनास येताच रमेश पोद्दार यांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.